मित्रांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र. ना. वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. परमार्थ प्रगतीचा आलेख. काही साधकांची सुरुवातीला साधनात उत्तम प्रगती होते, पण नंतर केव्हा तरी ते घसरतात असं दिसतं. असं का व्हावं? तर परमार्थ प्रगतीचा आलेख वर काढला आहे. साधक ए या स्थितीला आला की त्याला आपण काहीतरी विशेष मिळवलं अशी जाणीव होते. लोकांकडून मान सन्मान मिळू लागतो आणि त्याच्या नकळत त्याचा अहंभाव वाढतो आणि तो घसरायला लागतो. इथे साधकांनी खूप सांभाळायला हवं, तरच तो साधनात पुढे जाऊन बी या ठिकाणी पोचतो आणि तिथे मात्र स्थिरता आहे आणि मग घसरण्याची भीती नाही. ए आणि बी जरी एकाच पातळीवर असले तरी ए पासून खाली घसरण्याची शक्यता आहे. या उलट आणखी प्रगती होऊन बी ला पोचला तर साधनात स्थिर होऊ शकाल. श्री महाराज म्हणाले, परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेलं टिकवणं हे जास्त कठीण आहे. ज्याला मी काहीतरी झालो असं वाटतं तो काहीच झालेला नसतो. अशा माणसांनी फारच सांभाळलं पाहिजे. श्रीराम. आपली परमार्थात प्रगती होत आहे हे कसं ओळखावं? आपण सध्या आपल्या मनासारखं झालं की श्री महाराजांची कृपा असं म्हणतो आणि मनाच्या विरुद्ध झालं की तोंड वाकडं करून असो श्री महाराजांची इच्छा असं म्हणतो. या उलट दोन्ही वेळेला आपण श्री महाराजांची कृपा असं म्हणू लागलो की परमार्थात आपली प्रगती होत आहे असं समजावं. श्रीराम. संसारातील कटकटी. लाडवाची गोष्ट. एका लहान मुलाला लाडू खूप आवडायचे, पण आई त्याला एका वेळी एकच लाडू देत असे. त्याला वाटे काय करावं म्हणजे जास्त लाडू मिळतील. मुलगा बेरक्या होता. त्याने फळीवर लाडवाचा डबा कुठे ठेवला आहे हे पाहून ठेवलं. एकदा दुपारी आई जरा लवणली होती. त्याला वाटलं आई झोपी गेली आहे तेव्हा ही संधी बरी आहे, म्हणून त्यांनी एक स्टूल सरकवत आणलं आणि काठी घेऊन डबा काढण्याची खटपट केली. त्याची ही धडपड आई पाहतच होती. इतक्यात डबा त्याच्या पायावर पडला आणि तो आई ग म्हणून ओरडला. आई झटकन उठली आणि त्याला म्हणाली, काय रे, कशाला धडपड केलीस, पायाला लागलं असतं ना. तेव्हा तो म्हणाला, मला लाडू पाहिजेत.
आई म्हणाली, मी देते ना. तो म्हणाला, मला एक नाही दोन पाहिजे. आई म्हणाली, दोन देते बाबा, पण ही धडपड करू नकोस. आणि मग आईने त्याला दोन लाडू दिले. लाडू आईनेच दिले, मुलांनी स्वतः मिळवले नाहीत. पण त्या मुलाने धडपड केली नसती तर आईने दोन लाडू दिले नसते. आपल्या साधनांची धडपड त्या मुलासारखीच आहे. आपल्या साधनांनी भगवंत मिळेल हे शक्य नाही. श्री महाराजांना आपली केव्हा तरी दया येईल आणि ते आपल्याला भगवंताची भेट करून देतील. पण आपण धडपड केली नाही तर मात्र काहीच मिळणार नाही. श्रीराम. तुम्ही इलेक्ट्रॉन पाहिला आहे का? एक तरुण वैज्ञानिक एकदा माझ्याकडे आला आणि म्हणाला, तुम्ही एवढे प्रोफेसर आणि तुम्ही जप करता, भजन करता, हे काही बरोबर वाटत नाही. देव खरोखर आहे का? देवाला कोणी पाहिलंय का? मला त्यांच्या प्रश्नांची गंमत वाटली आणि त्याच्याच भाषेत म्हणजे विज्ञानाच्या भाषेत त्याला उत्तर देण्याचं मी ठरवलं. मी म्हटलं, तुम्ही कोणीही इलेक्ट्रॉन पाहिला आहे का? तरी पण तुम्ही त्याचं वजन इतकं, त्याचा वीजभार इतका आहे असं म्हणता, हे कसं? इलेक्ट्रॉन कोणीही पाहू शकणार नाही हे मला आणि तुम्हालाही माहीत आहे. इलेक्ट्रॉनच्या मार्गाच्या फोटोवरून पूर्वी शास्त्रज्ञांनी हे सर्व ठरवलं आणि आपण सगळे ते गृहीत धरून पुढे काम करतो. मग हीच विचारपद्धती तुम्ही भगवंताला का लावत नाही? सृष्टीचा हा अपूर्व खेळ पाहून भगवंत आहेच हे नक्की ठरतं. त्याला पाहता येत नाही म्हणून तो नाही असं होत नाही. विज्ञानशास्त्रात शास्त्रज्ञ मार्गदर्शन करतात, तसे परमार्थात संत मार्गदर्शन करतात. शास्त्रज्ञांनी इलेक्ट्रॉनची जी माहिती सांगितली ती आपण बरोबर आहे असं समजतो, तर परमार्थ मार्गातील शास्त्रज्ञ म्हणजे संत. त्यांनी देव आहे असं सांगितलं तर आपण त्यावर विश्वास का न ठेवावा? त्याला माझं म्हणणं पटलं आणि देवाला नमस्कार करून तो समाधानाने गेला. श्रीराम. जीवनात एखाद्या वेळी असा काही विचित्र प्रसंग येतो की त्यावेळी आपण काय करावं हेच समजत नाही. अशा वेळी हा प्रश्न श्री महाराजांकडे सोपवावा आणि आपण शांत मनाने नाम घ्यावं. श्री महाराज कधी वाईट करतील का? श्रीराम. अभंग समजून म्हणावा. कधी कधी उपासना बैठकीत एखादा साधक अभंग म्हणतो तेव्हा त्या अभंगाचा काय अर्थ आहे, काय भाव आहे याकडे त्याचं लक्षच नसतं. तो यंत्राप्रमाणे अभंग म्हणतो. त्याचा त्याच्यावरही काही परिणाम झालेला नसतो आणि श्रोत्यांवरही काही परिणाम होत नाही. संतांच्या अभंगात काय अर्थ आहे, भाव आहे, त्याची जाणीव म्हणणाऱ्याच्या मनावर व्हायलाच हवी. नाहीतर अभंग असा म्हणण्यात काय अर्थ आहे? कधीकधी तर अभंग म्हणणारे अर्थाचाच अनर्थ करतात. अशी झालेली दोन गमतीशीर उदाहरणं देतो. एका उपासना बैठकीत एक शास्त्रीय संगीत गाणारे गृहस्थ आले. त्यांनी 5-10 मिनिटं नित्यनैमित्तिक उपासनेचं पुस्तक चाळून पाय सेवावे सेवावे सद्गुरूंचे प्रेमभावे हा अभंग निवडला.
त्यांनी पुस्तक समोर ठेवलं आणि अभंग म्हणण्यास सुरुवात केली. ते म्हणत होते, पाप सेवावे सेवावे सद्गुरूंचे प्रेमभावे. ते आळवून आळवून म्हणत होते. त्यांना ही देखील जाणीव नव्हती की आपण काय म्हणतोय. शेवटी कोणीतरी त्यांना सांगितलं तेव्हा ते भानावर आले आणि खजील झाले. अजून दुसरा प्रसंग आहे. तसेच एक गाणारे गृहस्थ, त्यांनी पुस्तक पुढे ठेवून अहो मंदिरवासी जन तुम्ही ऐकावे वचन म्हणायला घेतलं. त्यातील पर नारी राहो माता ही ओळ म्हणताना ते आळवत होते, पर नारी राहो माथा. आता याला हसावं की रडावं हे तुम्हीच सांगा. अर्थात श्रोते रडले नाहीत, पण पोट धरून हसले. म्हणून संतांचे अभंग म्हणताना अधिक लक्ष त्याच्या अर्थाकडे व भावाकडे असावं. अभंग समजून म्हणावा. मी तर म्हणेन की अभंग स्वतःसाठीच म्हणावा, म्हणजे आपल्यालाच नव्हे तर श्रोत्यांनाही त्याचा आनंद मिळेल. भजन कसं म्हणावं याविषयी श्री महाराज काय म्हणतात ते पहा. श्री महाराज म्हणतात, मी जेव्हा भजन म्हणत असे त्यावेळेस मी आणि देव यांच्याशिवाय मला कुणीच दिसत नसे. तसंच तुम्हाला व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि तसं तुम्हाला होऊ शकेल म्हणूनच हे मी सांगतो आहे. श्रीराम. एक कटू सत्य. बहुतेकांना नामापेक्षा भजनात आनंद वाटतो आणि भजनापेक्षा भोजनात म्हणजे प्रसादात अधिक आनंद वाटतो. ज्याला परमार्थ हवा असेल त्याच्या बाबतीत हे उलटं व्हायला पाहिजे. भोजनापेक्षा भजनात आणि भजनापेक्षा नामात अधिक आनंद वाटला पाहिजे. श्रीराम. भजन कसं म्हणावं? तर भजन स्वतःसाठीच म्हणावं, स्वतःच्या आवाजातच म्हणावं. तुम्हाला आनंद मिळेल आणि ऐकणाऱ्यांनाही आनंद मिळेल. श्रीराम. मनःशांती कशी मिळेल? हा विचार माझा नाहीये, कुणीतरी तो मला सांगितला होता. मला तो आवडला, तुम्हाला देखील तो आवडेल म्हणून सांगतोय. एका साधूकडे एक दाक्षिणात्य भक्त आला होता. त्याला साधूने विचारलं, Why have you come here? What do you want? म्हणजे तू इथे का आलायस, तुला काय पाहिजे? भक्त म्हणाला, I want peace. मला शांती पाहिजे. साधू म्हणाले, It is very easy. Remove I, remove want and what remains is peace. हे अगदी सोपं आहे. मीपणा काढून टाका, हवेपणा म्हणजे आसक्ती काढून टाका, मग राहते ती शांतीच आहे. श्रीराम. प्रपंचाचं खरं स्वरूप. आपण लहान असताना गोट्या जमवणं, पेन्सिली जमवणं वगैरे करतो आणि त्याकरता भांडणही करीत होतो. आता मोठं झाल्यावर आपल्याला तो मूर्खपणा वाटतो आणि हसू येतं. संतांना आपली संसारातील धडपड पाहून अगदी असंच वाटतं. आपण थोड्या वरच्या पातळीवर गेलो तर आपल्यालाही असंच वाटेल. मनाने मोठे झालो की संसाराचं खरं स्वरूप लक्षात येईल आणि आसक्ती कमी होईल. श्रीराम.
प्रपंच आणि परमार्थात मागितल्याशिवाय देऊ नये, विचारल्याशिवाय सांगू नये आणि बोलवल्याशिवाय जाऊ नये. श्रीराम. मनुष्य आणि भगवंत. भगवंतांनी गोड द्राक्ष निर्माण केली, मनुष्यांनी त्यातून दारू बनवली. तसंच भगवंतांनी आनंद निर्माण केला, पण आम्ही त्यातून दुःख निर्माण करतो. याला भगवंत काय करणार? श्रीराम. विरह. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, विरहात जी गंमत आहे ना ती भेटीत नाही. श्रीराम. प्रपंच व परमार्थ. प्रपंचात man proposes and God disposes हे खरं आहे, पण परमार्थात God proposes and man disposes हेच खरं आहे. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.